नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मोफत तीन गॅस सिलेंडर वाटपास आजपासून सुरुवात, बघा कोणाला मिळणार लाभ. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने गरीब कुटुंबातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील गरीब महिलांना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेमुळे महिलांचे जीवनमान सुधारण्यासोबतच पर्यावरणात संरक्षणालाही चालना मिळणार आहे. मित्रांनो, योजनेचे महत्त्व काय आहे? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही केवळ गॅस सिलेंडर वाटप योजना नाही, तर ती महिला सशक्तीकरणाचे एक प्रभावी माध्यम आहे. या योजनेचे महत्त्व म्हणजे काय असतील ते बघूया. पहिल्या क्रमांकावर म्हणजे आरोग्य सुधारणा. स्वयंपाकघरातील धुरांचे प्रमाण कमी होऊन महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. श्वसनविषयक आजाराचे धोके कमी होतील. पर्यावरण संरक्षण होईल. लाकूड जाळण्याचे प्रमाण कमी होऊन वृक्षतोड रोखण्यास मदत होईल. वायू प्रदूषण कमी करण्यास हातभार लागेल. तसेच गरीब कुटुंबावरील इंधन खर्चाचा बोजा कमी होईल. बचत केलेला पैसा इतर गरजांसाठी वापरण्याची संधी मिळेल. इंधन गोळा करण्यासाठी लागणारा वेळ वाचून तो इतर उत्पादक कामासाठी वापरता येईल. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे मुख्य लाभ म्हणजे काय असतील? वार्षिक तीन मोफत गॅस सिलेंडर मिळतील. प्रत्येक पात्र लाभार्थी कुटुंबाला वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार. सिलेंडरचे पूर्ण भरण शासनामार्फत केले जातील. लाभार्थ्यांना नजीकच्या गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. आधार कार्ड आणि बँक खाते यांची माहिती द्यावी लागेल. तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक. यामुळे थेट लाभ हस्तांतरण महाडीबीटी सुलभ होईल आणि उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. दोन्ही योजनांचा एकत्रित परिणाम अधिक प्रभावी ठरणार आहे. मित्रांनो, प्रक्रियेची सोपी पायरी काय असणार? लाभार्थ्यांना नजीकच्या गॅस एजन्सीकडे जाणे आवश्यक. तसेच आधार कार्ड आणि बँक पासबुक सोबत न्यावे. तसेच वैध आधार कार्ड, बँक खात्याचे तपशील आणि राशन कार्ड घेऊन जाणे. आधार कार्डच्या माहितीचे बायोमेट्रिक सत्यापन करावे. बोटाचे ठसे किंवा डोळ्याची स्कॅनिंग करून घ्यावे. गॅस कनेक्शनशी संबंधित माहिती अद्ययावत करणे. तसेच मोबाईल नंबर आणि पत्ता यांच्याशी पडताळणी करणे. तसेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबातील महिलांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास प्रोत्साहन मिळणार आहे. यामुळे त्याचे आरोग्य सुधारेल आणि पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि आर्थिक बचतही होईल. यासाठी तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. लवकरात लवकर ही योजना आजपासून सुरू झालेली आहे, तरी तुम्हा सर्वांना लवकरात लवकर याचा लाभ होईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.